नमस्कार. कोर्टामध्ये केस चालू असते आणि आता ऐश्वर्या साक्ष द्यायला येते आणि ऐश्वर्या ही सयाजीच्या विरोधात साक्ष देते. आता सयाजीला सुद्धा समजत नाही की माझ्या मुलीने माझ्या विरोधात का साक्ष दिली. आता नानांना किडनॅप करण्यामागे सयाजी विखे पाटलांचाच हात आहे, त्यांनीच किडनॅप केलं आहे असं म्हणतात. सयाजीच्या पायाखालची जमीन सरकते. आपल्या मुलीनेच आपल्याला अडकवलं, आपल्या विरोधात साक्ष दिली म्हणून सयाजीला खूप वाईट वाटतं. तो जोरात ओरडतो, ऐश्वर्या. ऐश्वर्या त्याच्याकडे बघतसुद्धा नाही. आता हा ऐश्वर्या आणि सारंगचा प्लॅन असतो. ऐश्वर्याला थोड्या दिवसांनी आता बा डॅडांना आतमध्ये टाकून थोड्या दिवसांनी जामिनावर त्यांना सोडवायचं असतं, असा तिचा प्लॅन असतो आणि तिला रणदिव्यांच्या घरात परत घुसायचं असतं. आता कोर्टात आलेल्या जानकीला धक्का बसतो की ऐश्वर्या स्वतःच्या वडिलांविरोधात कशी साक्ष देऊ शकते, काहीतरी गडबड नक्की आहे. ऐश्वर्या अशी शांत बसणार नाही अशी शंकेची पाल जानकीच्या मनात चुकचुकते. आता सयाजीला पोलीस फरफटत घेऊन जातात. ऐश्वर्या त्याच्याकडे बघतसुद्धा नाही. जानकीला धक्काच बसतो. आता कोर्टाच्या बाहेर सारंगजवळ ऐश्वर्या येते आणि म्हणते, कसा वाटला माझा ड्रामा? सारंग म्हणतो, एक नंबर. आणि माझा कालचा ड्रामा तुम्हाला कसा वा वाटला? ती म्हणते, एक नंबर, खूप छान, पण मला वाटलं तुम्ही त्या कॅरेक्टरमध्येच घुसलात की काय, तुम्ही मला खरोखर घराबाहेर काढताय असंच वाटत होतं. तो म्हणतो, मग असंच वाटलं पाहिजे ना, तरच घरचे माझ्यावर विश्वास ठेवतील. ऐश्वर्या, आता आपण लवकरच परत आपला सगळा ताबा परत घेऊ शकतो. आता लगेच सारंग ऐश्वर्याच्या हातावर हात देतो. दोघं हसत खिदळत गप्पा मारत असतात. ते सगळं जानकी बघते आणि ऐकते आणि तिला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, म्हणजे म्हणजे सारंग भाऊजी आमच्याशी खोटं बोलले. सा सारंग भाऊजी आणि ऐश्वर्याचा प्लॅन होता तिला सगळ्यांच्या समोर घराबाहेर काढायचं, आमच्या डोळ्यात धूळ फेकायची आणि तिच्याशी हात मिळवणी करायची. सारंग भाऊजी, तुम्ही चुकला आहात. तुम्हाला काय वाटलं ही जानकी तुम्हाला माफ करेल आणि सहजासहजी जिंकू देईल, परत ही सगळी प्रॉपर्टी, हे घर तुमच्या घशात घालेन? अजिबात नाही. हे सगळं घर माझ्या नवऱ्याच्या नावावर आहे आणि मी ते तुमच्या नावावर कधीच होऊ देणार नाही. आता जानकीला सारंग आणि ऐश्वर्याचा खूप राग येतो. जानकी पुढे येते आणि ऐश्वर्याच्या सनसनीत थोबाडीत वाजवते आणि म्हणते, मला वाटलंच वाटलंच होतं मला की सारंग भाऊजी एवढे बदलले कसे, बायकोने त्यांचं ब्रेनवॉश केलं असणार. आता ब्रेनवॉश केल्यामुळेच त्यांनी एवढा मोठा डाव खेळला, नाहीतर सारंग भाऊजींना कुठे येतात एवढे मोठे मोठे डाव खेळता. तुझी शिकवणी त्यांच्यावर चांगलीच आता दिसत आहे, शिकवणी त्यांना जमत आहे, ते आता सगळं थोडं थोडं शिकत आहेत. पण सारंग भाऊजी, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर मी आता घरच्यांना जाऊन सांगितलं की तुम्ही आमच्याशी खोटं बोललात, तुम्ही आणि ऐश्वर्याने मिळून केलेला हा डाव होता, तर घरचे काय करतील? तुम्हालासुद्धा घराच्या बाहेर काढतील. त्यामुळे इथून पुढे आता काय करायचं ते तुमचं तुम्ही बघा. आता जानकी त्यांना धमकी देऊन निघून जाते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सारंग तिच्याकडे लक्ष देऊ नका, ती मूर्खबाई आहे, ती नुसत्या पोकळ धमक्या देते, काही करू शकत नाही. तेव्हा आता सारंग म्हणतो, नाही नाही, जानकी वहिनीला असं हलक्यात घेऊ नका. बघितलं ना, तुमचीच साडी नेसून तुमच्या डॅडाकडनं सगळं सत्य वदवून घेतलं. जानकी वहिनी काहीही करू शकते. जर तिने घरच्या सगळ्यांना सांगितलं तर मलासुद्धा घराबाहेर काढतील. ऐश्वर्या म्हणते, ती नाही सांगणार, तुम्ही जा घरी. तर आता सारंग म्हणतो, जा म्हणजे मी तुम्हालासुद्धा घेऊन जाणार आहे, आपण दोघांनी घरी जायचं आहे. आता मूर्ख बैल सारंग हा ऐश्वर्याच्या पूर्णपणे तिच्या प्रेमात अखंड बुडालेला आहे. ऐश्वर्या तर त्याच्यावर प्रेम करत नाही, पण हा मूर्खासारखा तिच्या मागे मागे करत असतो. तो पुरता तिचा बैल बनलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.